शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा निर्यात बंदी उठल्यानंतरही कांद्याला कवडीमोल भाव कशामुळे भेटतोय, काय नाही नेमकं कारण बघूया सविस्तर संपूर्ण महत्त्वाची अपडेट. सरकार म्हणतंय कांद्याची निर्यात बंदी उठवली, परंतु कांद्याच्या भावात वाढ का होत नाही? कांद्याचे भाव थोडे सुधारून पुन्हा घसरणीकडे का जात आहे? नेमकं कारण काय आहे? सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, करू शकता निर्यात बंदी उठल्यानंतरही कांदा कवडीमोलच, नेमकी कारणे काय? केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी उठवूनही कांद्याच्या दरात वाढ झालेली नाही. निर्यातक्षम दर्जेदार कांदाही कांदाही सहा ते अठरा रुपये इतक्या कवडीमोल दराने विकावा लागत आहे. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही भरून निघत नाही. किमान निर्यात मूल्य आणि निर्यात करामुळे कांद्यावर लादलेले अघोषित निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. केंद्र सरकारने चार मे रोजी कांद्याच्या निर्यातीवर बंदी उठवली, पण बंदी उठवना उठवताना पाचशे पन्नास डॉलर प्रति टन किमान निर्यात मूल्य आणि चाळीस टक्के निर्यात शुल्क लावल्यामुळे कांदा निर्यातीसाठी बंदरापर्यंत पोहोचण्यासाठी प्रति टन सुमारे चौसष्ट हजार रुपये खर्च येत आहे. जागतिक बाजारात पाकिस्तान आणि चीनचा कांदा स्वस्तात उपलब्ध होत आहे. त्यामुळे प्रा प्रामुख्याने बांगलादेश बांगलादेश, म्यानमार आणि श्रीलंकेचा बाजारपेठेत मोठी स्पर्धा निर्माण झाली आहे. भारतीय कांदा सुमारे शंभर ते एकशे वीस डॉलरने महाग पोहोचतो आहे. त्यामुळे जागतिक बाजारपेठेत पुन्हा काबीज करायचे असल्यास सरकारने कांदा निर्यात शुल्क काढून टाकावे किंवा निर्यात मूल्य आणि निर्यात शुल्कात कपात करावी, अशी मागणी lasalgaon येथील कांदा निर्यातदार मनोज कुमार जैन यांनी केली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटते? तुमचं मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. आणि यामुळे कांद्याच्या भावात घसरण झाली आहे. धन्यवाद मित्रांनो. भेटूया तुम्ही मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून महाराष्ट्र. धन्यवाद. भेटूया आपण. धन्यवाद.